सांगा हो.
9763901712. कैलास गाडे. हा, सुदुमरे मावळ.
कितीला द्यायचे?
बैलांचं सांगायला 1 लाख रुपये.
माहिती सांगा की जरा.
माहितीला का आता हे 2-2 वर्षाचं बाडावे, आवताला चालत्यात.
अवताला चांगलं चालत.
कामाची बैल.
हा.
सांगायला तसं एकदा सांगतोय, पण 1 लाख घ्यायचं. 80ला मागा त्यात. फिरो फिरो. हय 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 हन अण्णा बघा.
जरा इकडे या ना व्हिडिओ मध्ये.
बैलांचं काय शरीर बांधा, एकदम काटा आहे. चला पुढे. हय हय हय.
चल.
मारकी नाही बिरकी नाही काय नाही, गरीब आहेत. हय.
गरीब बैल आहे, दाता वाटाला बी सगळी चांगली आहे.
बाय. हा, 9763901712.
घरी असतो. आज मोठी गर्दी. धन्यवाद.